पाणी कसे द्यायचे, इंडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी 2 महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंगसुद्धा ग्रो करतात. एक प्लांटपासून तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात. पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या, जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या. तर आपण प्लांटसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा. त्यानंतर तुम्ही हे Plant इंडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे, तर हे Plant इंडोर ठेवू नका. इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत. पण आउटडोअर जरी ठेवले तरीही त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही, म्हणजेच तुम्ही सेमी एरियामध्ये ठेवा. इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे आहेत. जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात. जसे आता हे बघा, याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गरमीमुळे. त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे, तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही नीमखलीचा वापर करू शकता. त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात. तर तुम्ही 20 ते 25 दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा 1 चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता. हे Plant खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत, म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता. कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो. बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते. कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात. ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता. कलांचू फुले 1 महिना तरी सुकत नाहीत. तर तुम्हाला जर हे Plant कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा. समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत. आणि मी हे 1 महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते, ते तर आता छान ग्रो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता, एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत.
तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लांटसाठी तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.
बरेच वेळा जसं दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. माझा विश्वास टाटा सॉल्ट. देशात.
एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर Plant आहे. जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते. एरिका पाम हे खूप सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहे. तर चला, ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी द्यायची, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. एरिका पाम हे 2 फूट असते. कधी कधी एरिका पाम 4 फूट 5 फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता. एरिका पामला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात, पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात. 2-3 महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही. आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो. जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता. हे कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता. तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता. नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका, कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो, पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले Plant खरेदी करा. कारण आपण जर ते खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही. कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता. तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक 4 ते 5 उंचीचे के झाले आहेत. तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते, पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत.
कोणाचा डबा आहे हा?
तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली हे Plant लावताना, तर मी 20% सेंद्रिय खत टाकलं होतं, 20% वाळू टाकली होती, 20% कोकोपीट टाकलं होतं, 40% गार्डन सॉईल टाकली होती. त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून खली टाकली होती. हे सगळं एकत्र करून मी हे Plant लावलं होतं, त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं, व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे. त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला, सारखं पाणी देऊ नका. त्यानंतर हे बघा, हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट, हे एक फंगसचं निमंत्रण आहे. तर याला तुम्ही नीमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत. आत्ता माझ्याकडे नीमखली नाही, त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत. आणि याला नीमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची, म्हणजे इथून असं हे काढून टाकायचं सुकलेलं. त्यानंतर याला फर्टिलायझर द्यायचं. तर तुम्ही एक 6 महिन्यातून शेणखत देऊ शकता. तर ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता. तर मी सध्या याला गेले एक 15 एक दिवस झाले याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे. फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे, बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही. आपल्याकडे छान ग्रो होतं. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर इंडोरच आहे, जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता, 2-3 तासाचं ऊन देऊ शकता, सारखं सारखं उन्हाची गरज नाही. इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही घरात पण ठेवू शकता, पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून 2 तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा. भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा. 8 दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते. तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे Plant जसं वाढत चालेल तसं तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता, उंची घेऊ शकता. मी आत्ताच याला मध्ये ट्रान्सफर केला आहे. त्यानंतर मी याला थोडंसं गौरी, आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये घालून एक महिना किंवा 2 महिन्यातून एकदा याला देते. ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे. त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या साली जे आहे फर्टिलायझर आहे ते पण देते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant हिरवगार ठेवायचं असेल तर आपल्याकडे युरिया ते पण तुम्ही याला देऊ शकता. युरियामुळे तुमचा Plant हिरवगार आणि सुंदर असं दिसतं, पिवळसर दिसत नाही, हिरवेपणा जास्त असतो. तर चला, माझ्यासारखं जर तुम्हालाही एरिका लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा. आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडला तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करून सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओवाटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची, माती कशी असावी, फर्टिलायझर कसे द्यायचे, Plant इंडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, पाणी कसे द्यायचे, त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, साईराम, तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा. तर क्रॅसुला Plant हे तुम्ही कुठेही इंडोर आउटडोअर करू शकता. हा व्हिडिओ करता जर उन्हाळ्यात तुम्ही Plant आउटडोअर ठेवत असाल 2 3 तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका, कारण त्याचे पानं खराब होतात आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे. आणि इंडोर ठेवत असाल तरी पण उन्हाचे पानं द्यायचे किंवा तुम्ही हे Plant उन्हात ठेवू पण शकता. मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही. ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कसे द्यायचे तर 5 ते 6 दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. जर माती सुकी असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे. हे Plant 1 वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती तयार करायची. 50% जास्त ती माती तर 10% वर्मी कंपोस्ट घेतले आहे. हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते. हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते. छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते. एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि ह्या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात, पाने पिवळी खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो.
एवढं का बाहेर चालू
याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे. क्रॅसुला ओवाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे?
मशीनचा आवाज येतोय.
तर Plant असल्यामुळे याला कोणत्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही. पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे Plant वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता. वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट 2 ते 3 चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता. याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या. तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल. प्लांटसाठी 15 ते 20 डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा.
येतो ना माझं चार्जर घेऊन ये रे.
जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लांटच्या सावलीमध्ये पण या प्लांटला ठेवू शकता. ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही. त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि माझ्या प्लांटसारखे तुमचेही Plant हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझ्या प्लांटला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लांटची पण काळजी घेऊ शकता. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायचे आहेत. हिवाळ्यानंतर तुळस ही वाळू लागली आहेत, पाने सुकून गळू लागतायत. चला तर मग आज आपण तुळशीबद्दल काही बोलू. तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते. तुळशीला हे धार्मिक महत्त्व आहे खूप, <clears throat> त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहे त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळच्या वेळी काढून टाकत चला. पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते. माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो. तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या, पाने काढून टाकत चला. झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला. कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीचे मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला किंवा तुळशीला पोषण मिळत नाही. आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही तिथपासून तुळस ही पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत. म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळस हिरवीगार पण होते. तुळशीचे धार्मिक महत्त्व आहे व आयुर्वेदात पण भरपूर महत्त्व आहे. उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते. पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही. तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही. जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे. कारण जास्त जर पाणी झाले तरीही तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन मुळ्या पण खराब होण्याची शक्यता असते. तुळशीवर सुद्धा कीटक असतात, कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात. तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे. त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत. 1 चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत. 1 चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया. तर झाडाची चांगली वाढ होते, मुळे मजबूत होतात, नवीन पालवी येण्यास मदत होते. निमखलीमध्ये फॉस्फरस, नायट्रोजन, पोटॅशियमचे प्रमाण असते. यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहेत. हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते, मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते. तर निमखली ही इतर कीटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते. जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे. त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते. पण निमखली टाकल्यानंतर 7-8 तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत. आणि आता जे पानांवर कीटक आहेत त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत. 1 लिटर पाणी घेऊन 1 चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या. तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या, कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल. त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत. त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील. तर चला, तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा.
तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आज आपण सिंगोनियम Plant विषयी बोलणार आहोत आणि सिंगोनियम Plant त्याच्यासाठी माती तयार कशी करायची, त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही, पाण्याचे प्रमाण बघायचे, हे सगळं जर आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सिंगोनियम Plant हे आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते. सिंगोनियम मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. सिंगोनियम हे लाल पानांचं आणि एक हिरव्या पानांचं पण आहे. तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत. तर माती घेताना तुम्ही 60% माती घेऊ शकता, त्याच्यानंतर 20% वाळू, 20% कोकोपीट, शेणखत 20%, त्याच्यानंतर निमखली, फंगीसाईड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता. सिंगोनियमसाठी सूर्यप्रकाश हा जास्त नको. सेमी एरियात पण हे छान ग्रो करते. त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं पिवळी किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण शकतात. तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून 2-3 तासाचा सूर्यप्रकाश द्या. सिंगोनियमसाठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या. जास्त पाणी दिल्याने आपले Plant खराब पण होऊ शकते. त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून 3-4 वेळा दिले तरीही चालेल. सिंगोनियमसाठी जास्त फर्टिलायझरची गरज नसते. सिंगोनियम बिना फर्टिलायझरचे छान ग्रो करते, पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता. कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियमसाठी. तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे Plant जेव्हा सेमी एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते. आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडंसं पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही बुशीपणा असतो तो थोडा कमी असतो. त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे Plant हे मनी Plant सारखे असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा. त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या हे आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते. सिंगोनियम Plant वरती ना मिलीबगचा पण अटॅक होतो, म्हणजे कीटक आहे ते, त्याचा पण अटॅक होतो, असं व्हाईट व्हाईट राहता.
तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता. एक आठवड्यातून 2 वेळा तुम्ही जर याचा स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबगचा अटॅक पण कमी होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या. त्याच्यानंतर हे Plant सेमी एरियात पण एकदम सुंदर होते, इंडोर पण छान आहेत. फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील. तर सिंगोनियम Plant जर तुम्हाला नवीन ग्रो करायचे असेल तर हे बघा, तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना, या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते. त्यानंतर इथं जे हे वाढलेले आहेत ना, यामधून पण एक बेबी Plant वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन Plant तयार करू शकतात. तर हे बघा, माझं हे Plant आहे, हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय, त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते एक दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते. जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोड्या झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे, कारण हे Plant एकदम पटकन वाकून आणि मोडून जाऊ शकतं. आता एक माझ्याकडची एक स्टेम्पमध्ये मोडली होती, खराब झाली होती, तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहे. त्यापासून आपण एक नवीन Plant पण तयार करू शकतो. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम Plant आवडला असेल, तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये तुम्हालाही हे Plant लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता, नक्की ग्रो करू शकता. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. बाय. जेड Plant वाढत नाही, त्याची चांगली ग्रोथ होत नाही, तर हा व्हिडिओ आपण कुठेच न स्किप करता बघा. तर ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. हे Plant पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये, पिवळी होऊन गळून जात आहेत, तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया. जेड Plant हे असे एक Plant आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्टफुल Plant आहे, एक खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही 2 Plant आहेत. यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता. या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. हे खालचे 2 पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात.
का बरं निघाली सुरुवात?
त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात. साध्या मातीत पण छान ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या. चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते. तुम्ही 4-5 तास सूर्यप्रकाश द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका. सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात. तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका. माती सुकल्यावरच पाणी द्या, नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते. आणि त्याला एक चांगल्या किचनमधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत, तर <clears throat> ती म्हणजे कोणती, तर चहा पावडर. चहा पावडर घ्यायची, ती पण फ्रेश घ्या. आणि तुमचे झाड मोठे असेल तर 1 चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या. ती चांगली मातीत मिक्स करून घ्या. त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता. चहा पावडरने माती मऊ व भुरभुरीत होते. जेड प्लांटला माती भुरभुरीत हवी असते. चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते, त्यामुळे जेड प्लांटला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी आहे. त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता. वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे, कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामधले काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता. अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर. कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता. कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्हीही झाडांना द्यायची. देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक 15 दिवसानंतर झाडाला देऊ शकता. एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा. आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही. 15 दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो. कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा, त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा.
तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका. त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका, कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने जळून पण जाऊ शकते. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
भरोसा दिलाया नहीं, जीता जाता है. और मेरा भरोसा सिर्फ टाटा नमक. देश के 100 नमक के लैब टेस्ट में पाया गया है कि सिर्फ टाटा नमक में है सबसे ज्यादा शुद्धता. इसलिए तो नमक हो टाटा का, टाटा नमक.
ओ पिया तू ही बता अब कैसे बतलाऊं तेरी।
ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट Plant आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहे. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि